Hello friends, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. दोन हजार चोवीस हे वर्ष आता संपण्यात आलं आहे. आता तीनच दिवस राहिलेले आहेत. तीन दिवसांनी दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर आपल्याला नवीन वर्षात एक संकल्प करायचा असतो की जेणेकरून आपण मागच्या वर्षात ज्या काही आपल्या चुका झाल्या असतील किंवा मागच्या वर्षी आपले जे काही दुःख असतील ते सगळे आपल्याला विसरून जायचे आहेत. आणि नवीन वर्षात जेव्हा आपण नवीन संकल्प करतो तर त्या गोष्टी आपल्यासोबत होत असतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आपण जेव्हा म्हणजे तुम्ही करून बघा, मी दरवर्षी हा प्रयोग करते म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि आपण स्वामी सेवेकरी आहोत तर आपल्याला ही गोष्ट करणं म्हणजे करणं आहे. मी दरवर्षी असा संकल्प करते स्वामींना, तर तोच संकल्प मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपण मागच्या वर्षात बऱ्याच चुका केलेल्या आहेत, तुम्ही केल्या आहेत, मीही केल्या असतील. आपण मनुष्य रूपात जन्म घेतलेला आहे, तर असा कुठलाही व्यक्ती नाही की ज्याने आयुष्यात कधी कुठली चूक केली नसेल, तो कधी आयुष्यात चुकला नसेल. किंवा आपण या वर्षात खूप दुःख संकट बघितलेली आहेत, तर त्याची झळ आपल्याला पुढच्या वर्षात लागायला नको. म्हणजे पुढच्या वर्षी तरी आपल्याला आपल्या आयुष्यात सुख यावं आणि आपलं आयुष्य चांगलं जावं, आपल्या हातून काही चुका होऊ नये, यासाठी आपल्याला स्वामींना एक संकल्प करायचा आहे. तर तो संकल्प कसा करायचा आहे, कोणता करायचा, कोणत्या दिवशी करायचा, त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि आज तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकतीस डिसेंबरला तुम्हाला स्वामींच्या समोर बसायचं आहे. देवघराच्या समोर बसा. तुमच्या समोर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल त्यासमोर तुम्हाला बसायचं आहे. किंवा तुमच्या देवघरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तरी देखील काही हरकत नाही. आपल्या मनात स्वामी आहेत आणि तुमच्या मनात भाव आहे ना, स्वामींविषयी श्रद्धा आहे, स्वामींवर विश्वास आहे, तर तुम्हाला फोटोची किंवा मूर्तीची काही गरज नाही. देवासमोर बसायचं, धूपदीप लावायचा आणि तुम्हाला एक संकल्प करायचा आहे. आता तो संकल्प कधी करायचा? सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, सायंकाळी करू शकता किंवा रात्री करू शकता. म्हणजे एकतीस डिसेंबरला रात्री बारा वाजेपर्यंत, म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा संकल्प करू शकता. तर स्वामींसमोर तुम्हाला बसायचं आहे आणि धूपदीप लावल्यानंतर स्वामींना तुम्हाला तुम्ही मागच्या वर्षात ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या चुकांची तुम्हाला स्वामींसमोर माफी मागायची आहे. तुम्हाला स्वामींना तीन वेळा मुजरा करायचा आहे, त्यांच्यासमोर तुम्हाला नतमस्तक व्हायचं आहे आणि ज्या काही तुम्ही मागच्या वर्षी चुका केलेल्या आहेत त्यांची माफी तुम्हाला स्वामींसमोर मागायची आहे. आणि स्वामींना तुम्हाला यावर्षी एक संकल्प करायचा आहे. तर तो संकल्प कसा करायचा? हे स्वामी राया, हे घर तुमचे आहे. बघा, आपण घरात राहतो, आपण म्हणतो मी घर घेतलं, हे घर माझं आहे. पण खरं तर आपण स्वामी सेवेकरी आहोत, तर आपण असं न म्हणता की हे घर माझं आहे, हे घर स्वामींचं आहे असं म्हणायला पाहिजे. तर म्हणजे मी तरी असं म्हणते की हे घर स्वामींचं आहे. तर आपल्याला ते स्वामींना सांगायचं आहे की स्वामी, म्हणजे तुम्ही मागच्या वर्षापर्यंत सांगितलं नसेल स्वामींना, तर तुम्ही सांगा, तुम्ही ही गोष्ट करून बघा, तुम्हाला बघा पुढच्या वर्षी तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला ते सांगा. म्हणजे पुढच्या वर्षापासून तुम्हाला म्हणजे तुम्हाला इतकं भारी वाटणार आहे, स्वामी तुमच्या आयुष्यात आल्यासारखं तुम्हाला वाटणार, म्हणजे तुमच्या घरात स्वामी राहतात असं तुम्हाला वाटणार आहे. तर तुम्ही ही गोष्ट नक्की करून बघा. तर हे स्वामी राया, हे घर तुमचं आहे आणि मी तुमच्या घरात राहतो. आता मागचं वर्ष गेलेलं आहे, माझ्या हातून बऱ्याच चुका झाल्या, पण आता यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मी त्या चुकांची माफी मागत आहे. आणि आता या वर्षापासून तुम्ही माझ्या आयुष्यात जे काही कराल ते मला मान्य आहे. जे काही निर्णय तुम्ही माझ्या आयुष्यात घेणार आहात तर ते मला मान्य आहेत. आणि या वर्षात मी जर यापुढे काही चुकलो किंवा मी काही चुकले तर मला त्याबद्दल क्षमा करा. पुढच्या वर्षी जर माझ्या हातून कोणाचा अनादर होणार असेल तर तुम्ही मला तिथेच रोखा, तुम्ही मला चांगली बुद्धी द्या. माझ्या तोंडून कोणाविषयी वाईट शब्द निघणार नाही याची काळजी तुम्ही घ्या आणि माझे मन कधी विचलित होऊ देऊ नका. चांगले विचार माझ्या मनात, माझ्या डोक्यात तुम्ही येऊ द्या. आणि मी मागच्या वर्षी तुमची सेवा केली आहे, या वर्षी तुमची सेवा करणार आहे, तर त्यात खंड पडू देऊ नका. किंवा तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असणार, म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही स्वामींची सेवा केली नसेल तर तुम्ही या वर्षापासून सुरुवात करू शकतात. तर तुम्ही असं स्वामींना सांगू शकतात की हे स्वामी राया, मी तुमची सेवा केली नाही पण माझ्या मनात तुम्ही होते, पण आता मला तुमची सेवा करायची आहे. या वर्षापासून मी तुमची सेवा आता सुरू करणार आहे, तर त्या सेवेत तुम्ही खंड पडू देऊ नका आणि माझी ती सेवा निस्वार्थीपणे तुम्ही स्वीकारा. माझ्यामध्ये कधीही अहंकार येऊ देऊ नका. मी जसं आहे तसंच मला राहू द्या. आणि माझ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गर्व कधीही येऊ देऊ नका. गर्वाचं घर नेहमी रिकामं असतं. ज्याला गर्व आला त्याच्या आयुष्यात काहीच राहत नाही, सगळं संपून जातं. तुम्हाला माहिती असेल. म्हणून कसं असतं माणसाकडे बघा, पैसा जेव्हा नसतो तेव्हा माणूस सगळ्यांसोबत चांगला असतो आणि जेव्हा पैसा येतो त्यानंतर आपल्यामध्ये काय येतं, गर्व येतो.
गर्व आल्यामुळे काय होतं की आपण बदलत जातो, आपला स्वभाव बदलत जातो. तर हीच सगळ्यात मोठी देणगी आहे. भले काही आपल्या आयुष्यात नसेल, पैसा नसेल, काही नसेल, पण आपल्यामध्ये गर्व हा नसावा. तर स्वामींना आपल्याला तेच सांगायचं आहे. मी सुद्धा रोज स्वामींना तीच प्रार्थना करते की मी आज जशी आहे ना, मी तुमची सेवा घरोघरी पोचवते आहे. मी सुद्धा हाच संकल्प करणार आहे आणि रोज तसंच मी स्वामींना सांगत असते की माझ्यामध्ये फक्त गर्व येऊ देऊ नका. माझ्याकडे खूप पैसा आला, खूप मोठी झाली तरी सुद्धा मला असंच ठेवा, माझ्यामध्ये कधीही गर्व येऊ देऊ नका. हीच गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तर आपल्याला स्वामींना हेच सांगायचं आहे. तर स्वामी, या जन्मात मी तुमची सेवा करणार आहे, तर जन्मोजन्मी तुमची सेवा करावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर माझा हा देह आहे तोपर्यंत मी तुमची सेवा करणार आहे. पुढच्या जन्मी जेव्हा जेव्हा मी मृत्यू पावे तर पुढच्या जन्मी मला तुम्ही आठवण करून द्या, कोणाच्या तरी रूपात येऊन तुम्ही मला सांगा की तू स्वामींची सेवा कर. ही गोष्ट म्हणजे आहे म्हणजे आहे. मी सुद्धा स्वामींच्या सेवेत नव्हती, तुम्हाला सांगते. मला एक काकू आहेत, त्यांनी मला सांगितलं की तू स्वामींची सेवा कर. मी खूप म्हणजे दुःखात संकटात होते तेव्हा, मला काही मार्ग सापडत नव्हता. इतकं म्हणजे इतकी कठीण वेळ होती माझ्यावर तेव्हा. तर तेव्हा त्या एक काकू आहेत केंद्रातल्या, तर त्या काकूंनीच मला सांगितलं आणि मी निस्वार्थीपणे स्वामींची सेवा करायला सुरुवात केली. तर तुम्हाला सांगते, आज म्हणजे मी कुठे होती आणि आज कुठे पोचली आहे. खूप म्हणजे माझ्या आयुष्यात इतके बदल झालेले आहेत, तुम्हाला सांगते. म्हणजे माझ्या आयुष्यात जे काही बदल झाले किंवा ज्या काही चांगल्या गोष्टी झाल्या तर त्याबद्दल मी स्वामींचे तर आभार व्यक्तच करते की स्वामींमुळे सगळं झालं. पण त्यात म्हणजे त्या काकूंचा सुद्धा वाटा आहे त्यात, की त्या काकूंनी मला सांगितलं स्वामींच्या सेवेत तू ये असं. तर तसंच म्हणजे मीही तुम्हाला सांगते की तुम्ही स्वामींच्या सेवेत या आणि तुम्ही बघा तुमच्या आयुष्यात खूप म्हणजे तुम्हाला बदल दिसून येतील. स्वामी म्हणजे स्वामींच्या नावात इतकी शक्ती आहे, तुम्हाला सांगते मी, की तुम्ही शुद्ध अंतकरणाने स्वामींचं नामस्मरण जरी केलं दिवसभरात, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, उठता बसता काही कामं करताना तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्या घरात कुठेही तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, तुम्ही करायला सुरुवात करा, बघा तुमच्या आयुष्यात एक प्रकारची जादूच होणार आहे. आणि स्वामींवर विश्वास ठेवा. कुठली गोष्ट तुमच्या आयुष्यात झाली, चांगली गोष्ट झाली स्वामींनी केली, एखादी वाईट गोष्ट झाली स्वामींनी केली, असं म्हणायचं नाही अरे बाबा माझ्या आयुष्यात वाईट झालं मी स्वामींच्या सेवेत आलो म्हणून. नाही, ती गोष्ट स्वामींनी वाईट केली तुम्हाला वाटतंय, पण ती तुमच्या चांगल्यासाठीच केलेली आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. माझ्या बाबतीत सुद्धा असं होतं, मी म्हणते की असं का झालं स्वामी, पण ती माझ्या हितासाठी असते. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि काही आपले भोग असतात तर ते भोग भोगल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. तर जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत नवीन येणार तर तुमचे भोग आधी स्वामी हळूहळू कमी करतील, ते भोग तुम्हाला भोगायला लागतील आणि त्यानंतरच तुम्हाला त्याचं फळ मिळणार आहे. तर आपल्याला एवढीच गोष्ट करायची आहे. आणि अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला जर करायची असेल तर तुम्ही करू शकता. म्हणजे एकतीस डिसेंबरला दिवसभरातनं कधी तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं स्वामी चरित्र सारामृत याचा तुम्हाला एक पाठ करायचा आहे. एक पाठ म्हणजे त्यात एकवीस अध्याय दिलेला आहेत. एक अध्याय म्हणजे दोन पानांचा आहे, त्यात एक ते दोन पानांचे एक एक अध्याय आहेत. एकवीस अध्याय तुम्हाला दिवसभरातनं वाचायचे आहेत. एक एका बैठकीत तुमचे होतील तर एका बैठकीत करा, नसतील होत तर दिवसभरात तुम्ही दोन, चार, आठ, एकवीस अध्याय तुम्ही दिवसभरात असे पठण केले तरी देखील चालेल, पण तुम्ही अध्याय नक्की पठण करा. नसेल होत तर कमीत कमी तुम्ही हा संकल्प स्वामींना करा. बघा तुम्ही करून बघा, इतकं म्हणजे तुम्हाला समाधान वाटणार. आणि स्वामींच्या सेवेत या. स्वामींच्या सेवेत येणं इतकं काहीही कठीण नाही आहे, मी तुम्हाला सांगते. स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला तीन तीन अध्याय वाचायचे असतात. ते अध्याय तुम्ही तुमच्या आयुष्यात आणून बघा. जेव्हापासून तुम्ही ते वाचणार ना तीन तीन अध्याय, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात बरेच तुम्हाला बदल बघायला मिळणार आहे. आणि तुमच्यावर कधीही वेळ येणार नाही म्हणायची की माझ्यासोबतच असं का होतं, मलाच इतकं दुःख का आहे, मी इतकी देवाची सेवा केली, सगळं करून असं का होतं माझ्यासोबत, माझ्या वाट्याला इतकं दुःख का, तुम्हाला ही गोष्ट कळणार आहे. तर आता एक आहे महिलांच्या बाबतीत, जर महिलांचे पिरियड्स आले तर तुम्ही हा संकल्प करू शकणार नाही, काही हरकत नाही. तुम्हाला एकतीस तारखेच्या आत जर करायचं असेल तर एकतीस तारखेच्या आत तुम्ही करू शकता, तसं काही नाही. किंवा मग एकतीस तारखेनंतर तुमचे पिरियड्स गेल्यानंतर तुम्ही तसंही करू शकता, असं काही नाही म्हणजे एकतीस तारखेलाच हा संकल्प तुम्ही करायचा आहे. तुम्ही एक तारखेनंतर सुद्धा करू शकता किंवा एकतीस तारखेच्या आत सुद्धा करू शकता, जसं तुम्हाला करायचं. कारण नवीन वर्ष एक तारखेपासून सुरू होईल, पण वर्ष चालत जाणार आहे, तर तुम्ही हा संकल्प कधीही दहा तारखेपर्यंत, पंधरा तारखेपर्यंत करू शकता. म्हणजे दहा ते पंधरा जानेवारीपर्यंत पण तुम्ही हा संकल्प करू शकता. तर स्वामी भक्त हो, स्वामींची निस्वार्थीपणे सेवा करा, स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींवर श्रद्धा ठेवा, स्वामी तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील आणि तुमच्या पाठीशी कायमस्वरूपी स्वामी उभे राहतील. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे, बाकी काही नाही. म्हणजे जो संकल्प मी करत असते तोच मी तुम्हाला सांगते. तर नक्की तुम्ही हा संकल्प करा आणि बघा तुमच्या आयुष्यात काय जादू होते. तर एवढीच माहिती मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.